जय श्रीराम. लव जिहाद व गोरक्षण असा बजरंगदलचा कार्यकर्ता यावर सातत्याने हमले होत आहेत. तसेच लव जिहादमध्ये अनेक महिला व मुली यांना फूस लावून यामध्ये विळखा घालून यांना संपवण्याचा षडयंत्र असे काही जिहादी लोक करत आहेत. तरी अशा जिहाद्यांना कडक कायदा व कायदा तर केलाच पाहिजे, त्यानुसार त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. तसेच जे कोणी राजकीय पक्ष असतील या संदर्भामध्ये त्यांनीही आवाज उठवला पाहिजे, संसदेमध्ये त्यांनीही हा विषय मांडला पाहिजे. नुसतं समाजाचं एखादं मोठं कार्य करून जमणार नाही, तर नेमकं हिंदू समाजावर जे काही अन्याय होत आहे याचाही आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. सांगायचा उद्देश म्हणजे नुसतं विकास विकास करून चालणार नाही, तर हिंदू समाजाकडे जे काही दुर्लक्ष होत आहे, अनेक अत्याचार होत आहेत, याचाही आपण विचार केला पाहिजे. उदगीर शहरामध्ये सुद्धा असेच अनेक लव जिहादचे प्रकार होत आहेत. आंबेनगर या ठिकाणचीही एक अशीच एक घटना त्या ठिकाणी बलात्कार एखाद्या हिंदू मुलीवर मुलीवर झालेला आहे, हेही आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. तसेच उदगीर शहरामध्ये दहा तारखेला ठीक संध्याकाळी पाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी हजारोच्या संख्येने महिला व मुली यामध्ये सामील व्हायचं आहे. तसेच आज या उपजिल्हाधिकारी या ठिकाणी आम्ही जवळपास पंधरा संघटना एकत्रित येऊन या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी सर्वांनी यात सामील व्हावं असं आपणास आवाहन करतो. जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की जय, वंदे मातरम, जय भीम, जय भीम.
यशस्वी शिंदे व मुंबई धारावी येथील अरविंद वैश्य या दोघांची निर्घृण हत्या काही समाजकंटकांनी, देशद्रोही प्रवृत्तीच्या लोकांनी केलेली आहे. अशा घटना वारंवार होत आहेत. सरकारला सुद्धा याची जाणीव असली पाहिजे किंवा याच्यावरती कठोरातला कठोर कायदा झाला पाहिजे किंवा हा केस ही जे फास्ट ट्रॅकवर येऊन ताबडतोब या लोकांना फाशी झाली पाहिजे. या निमित्ताने आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनांनी आज जिल्हा उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि या अनुषंगाने आम्ही दिनांक दहा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते शिवाजी चौक या अंतरामध्ये आम्ही एक भावपूर्ण श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तर या मूक मोर्चाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं अशी मी नम्र विनंती करतो. जय हिंद.